तुम्ही एक सरपंच. ओके. पीर साहेब गायकवाड, काजल जगताप म्हणजे त्या मगाशी. हा, जगताप का गायकवाड? जगताप गायकवाड दोन्ही पण. वडिलांचं मतदार यादीत नाव काय आहे सांगा? जगताप गायकवाड असंच नाव आहे. हा, मग जगतापच सांगायचं. हा, श्री गोरखजी भोसले, प्रगतशील बागायतदार तानाजी घोडके, उमाताई शिवसेनेच्या तालुका प्रमुख. कुठली शिवसेना? मशाल का धनुष्यबाण? हा, खात्री करून घेतली पाहिजे. आमच्याकडे मशालीचा फार बाजार उठला सगळा. उमाताई अकोलकर, एकरूप तरडगावचे मधुकर सीताफळे, मेजर लक्ष्मणजी राठोड, नबीर जागीरदार, सुलाबाई राठोड. बेलाटीच्या सरपंच आहेत काय? कुठे आहेत? तुम्ही आहात? वर नाही का जागा बसायला? विशेषतः महिला सरपंच असेल तर त्यांना जरा सन्मान देत चला. मेघराज काळे, मेघराज काळे मला भेटले होते एकदा नाही निवडणुकीच्या वेळेला? हा, परत एकदा भेटा आता. माहिती घेतली काकांकडनं, मेघराजजी काळे काय कामाचे आहेत का? ते म्हणले लय कामाचं आहे. तुमचं ते पारधी समाजाची संघटना आहे ना, बरोबर ना? हा. आपल्या इलेक्शनच्या वेळेला लय काम केले त्यांनी आणि आमच्या भागात सगळीकडे फार मोठ्या प्रमाणावर समाज आहे, त्यांना गाडी घोडं सगळी व्यवस्था करून दिली होती. तुमच्या अप्रोक्स मी लावलेल्या यंत्रणेपैकी ते एक आहे. शिवाजी शिंदे, संतोषजी वाघमारे, युवा सेना उपाध्यक्ष अनिकेतजी लोंढे, आकाश गजघाटे, रयत सेना. रयत सेना कुठली आली? तालुकाध्यक्ष किरण पाटील. कुठली रयत सेना म्हणजे कुठली?
आपले सदाभाऊ खोत.
सेना नाही ती, शेतकरी संघटना आहे.
त्यांनी घातलेत ते, त्यांनी घातलेत मी.
अच्छा, त्याला सेना करून टाकलं काय?
त्यांनी सेना केली.
बर. तालाबा सोनवणे, प्रवीणजी करंडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, तळेहिप्परगा गावातील आणि आसपासच्या परिसरातून या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय बळीराम काका साठे, राजाभाऊ खरे आणि यांच्यावर प्रेम करणारे, या भागातील आदरणीय अजितदादा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, लाडक्या भगिनी आणि लहान मुलं पण आहेत, तर सर्व बालमित्र मंडळ. तर उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं आलोय. मी सहज माहिती घेत होतो. काजल, काय नाव त्यांचं, काजल जगताप यांना विचारलं, म्हटलं कार्यक्रम तर चांगला घेतलाय, नेमकं काय प्रयोजन आहे एवढा कार्यक्रम घ्यायचं? तर त्यांनी सांगितलं की मी निवडणुकीला इच्छुक आहे. कामाला जरा एवढा तामझाम केला तर ती परवडतंय ना. आमदार साहेबांनी निधी दिलाय 10 लाख रुपये, अजून तर देतीलच, परंतु निवडणुका आल्यात म्हटलं की जरा उत्साह असतोय सगळ्यांना. आणि अजून माहिती घेतली, काकासाहेबाला विचारलं, म्हटलं सभापती पदाचं काय? ते म्हटले सभापती पद हे राखीव आहे आणि 3 मतदारसंघामध्ये पंचायत समितीच्या 6 जागा आहेत आणि त्यातली एक आहे ती एससी आहे आणि सभापती पद एससीला आहे, त्यामुळे निवडणूक सभापती पदाची आहे, पंचायत समिती सदस्याची नाही. त्यामुळे जी निवडून येईल ती सभापती आहे, कुठल्या का पक्षाचा असला, भले मेजॉरिटी असो नाही तर नसो. मागा एकदा ते शिलवंत ना, हा, एकटेच निवडून आले, झाली सभापती, असं झालं ना. होती का मेजॉरिटी? हा, 4च होती. हा, एकच होते, तेच मला माहित होत. 4 पंचायत समितीमध्ये एकुलते एकच निवडून आले, सभापती झाले. म्हणजे उत्तर सोलापूरमध्ये अशी सोंगटी बरोबर फिरून अशा ठिकाणी पडते की कुणाला तरी सभापती करण्याच्या करताच पडते. आणि त्यामुळं या भागामध्ये काय हेच की, आणि त्या कॉम्प्युटर इंजिनियर आहेत, पण पंचायत समितीत काय उपयोग आहे त्याचा? पंचायत समितीमध्ये काम करणारी पाहिजे आणि त्या काम करताना दिसतायत. इंजिनियर असल्याचा एक फायदा आहे की सुशिक्षित उमेदवार हा त्या ठिकाणी कोणीतरी अडाणी जाऊन बसला तर त्याला बीडीओ काही येड्यात काढतो. सुशिक्षित असेल तर बीडीओ असा तसा येड्यात काढू शकत नाही. अभ्यासू, मी सुद्धा MSc agri झालेला आहे. राजकारणात असलेली माणसं शिकलेली आहेत का नाही हा पहिल्यांदा लोकांना प्रश्न पडतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये काळ बदलत चाललेला आहे आणि त्यामुळं सुशिक्षित माणसं ही राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये असण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि सुशिक्षित माणसांना राजकारणाचा तिटकारा वाटतो, परंतु ज्यांना सुशिक्षित असतानाही राजकारणामध्ये यावं वाटतं, उलट अशांचं स्वागत केलं पाहिजे, असं माझं स्वतःचं व्यक्तिगत मत.
तालुक्याच्या राजकारणामध्ये उत्तर सोलापूरमध्ये आदरणीय काकासाहेबांनी उभी हयात 50 वर्ष या तालुक्याची सेवा केली. 50 वर्षामध्ये काकासाहेबांना कधी पराभवाचं तोंड पाहावं लागलं नाही. आता काकासाहेब जवळपास आता 83 84 ना काका, 84 वय झालं काकांचं. आणि एवढ्या थंडीमध्ये सगळेजण असं असं करून बसलेले आहेत. काकांनी ठीक आहे बसले तर, परंतु याही वयामध्ये काका तुम्हाला सगळ्या तरुणांना लाजवेल अशा उत्साहामध्ये तास दीड तास वाट बघत बसलेत काकासाहेब आमदार साहेब. इथं खुर्ची टाकून बसले होते, तुम्हाला झाला उशीर. मी तुम्हाला चेक करतोय कुठवर आले, मी हे बघताय, त्यांना वाटलं तुम्ही मी मिळूनच आहे. मी येतोय म्हटलं त्यांना वाटलं आपण मिळूनच आहे. आणि या वयामध्ये काकासाहेब साठे आजही मोठ्या जोमाने आज या तालुक्याचा कारभार बघतायत. मध्यंतरीच्या काळामध्ये पवार साहेबांच्या करता उभी हयात त्यांनी साहेबांच्या सोबत त्या ठिकाणी घालवली. साहेबांना आपल्याला दोष देता येणार नाही, परंतु जिल्ह्याच्या राजकारणामध्ये बळीराम काका साठे यांच्यासारख्या ज्येष्ठ माणसाला त्यांचा अपमान होईल अशा पद्धतीनं जिल्हाध्यक्ष पदाच्या वरनं त्या ठिकाणी अचानकपणे त्यांना न कल्पना देता काढून टाकलं गेलं आणि ती वेदना काकासाहेबांना ती काही सहन झाली नाही. त्यांना सहजपणे सांगता आलं असतं, परंतु जिल्ह्यामधली काही माणसं जी आहेत विशिष्ट अशा प्रस्थापित लोकांच्या वळचणीला लागून केवळ राजाभाऊ खरे यांना आमदारकीला निवडून आणण्याच्या करता महत्वाचा त्या ठिकाणी भूमिका बजावली. याचा राग मनामध्ये धरून आमच्या तालुक्यातल्या नेत्याने जुने अकलूजकरांबरोबर असलेल्या संबंधांचा त्या ठिकाणी वापर करून काकासाहेबांच्या कडे असलेलं अधिकाराचं पद हे काढून घेण्याच्या करता षडयंत्र केलं. ही खरी वस्तुस्थिती आहे. खरं याबद्दल बोलू नये, कारण उद्याच्याला काय माहित कुणाबरोबर आपल्याला बसावं लागेल. प्रश्न आहे की काकासाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा जे आहे तो आदर जो आहे तो सर्व पक्षीय असला पाहिजे, कारण कुठल्या का पक्षात असेना परंतु उभी हयात या समाजाची या तालुक्याची सेवा करण्याच्या करता काकांनी त्या ठिकाणी वेळ दिलेला आहे. आता 2-2.5 तास 3 तास या ठिकाणी आहेत म्हणजे तुमच्या लोकांसाठी आहेत. त्यांना त्यांच्या कुटुंबात वेळ देता आला असता, नातवंडाबरोबर वेळ देता आला असता. आता पतवंड यायचं विषय झाला आता. आणि तरी सगळ्या किती वर्ष झालं बघा ना काकांना. काकासाहेब मला वाटतं 7-8 वेळा तर झेडपी किती वेळा झाले सदस्य तुम्ही? 6 वेळाला जिल्हा परिषद सदस्य, सरपंच पदापासून सुरुवात आहे. आणि अशा पद्धतीनं काम करणारे काकासाहेब जे आहेत हे आपल्यासाठी एक आदर्श असे राजकीय नेते आहेत. आणि आज त्यांच्या नेतृत्वामध्ये हा उत्तर सोलापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुरोगामी विचार काकासाहेबांनी अजिबात सोडला. आता या तालुक्याची तुमची अवस्था अशी झाली आहे की या तालुक्यामधले ज्यांचा दिलीपराव माने साहेब त्यांच्या वडिलांच्या पासून काँग्रेसची परंपरा, पुरोगामी विचार, त्या पक्षातनं त्यांना ते आमदार झाले आणि त्या दिलीपराव माने साहेबांना काय आता इथं त्यांना ऐन वेळेला सुचलं माहित नाही, परंतु त्यांनी भारतीय जनता पार्टीची वाट धरली. कशासाठी? तर त्या मार्केट कमिटीचं सभापतीपद काय आहे तिथं? त्या मार्केट कमिटीचं सभापतीपद म्हणजे मोठं दुकान आहे. 4000 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी टर्नओव्हर आहे. मग त्या आमदारकीपेक्षा जोरदार त्या ठिकाणी दुकानदारी चालते आणि मग ते कुणाच्या हातात आहे? ते भाजप लोकांच्या हातात आहे. आणि म्हणून करता भारतीय जनता पार्टीमध्ये ज्या दक्षिण सोलापूरमध्ये अगोदरच भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे सुभाषबापू देशमुख, तरी बोकांडी त्या ठिकाणी दिलीप मानेंना त्या ठिकाणी घेतलं, जे त्यांचे विरोधक आहेत. भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये एखादा येणारा नेता घेऊ नका म्हणून करता आंदोलन झालेला पहिलं उदाहरण म्हणजे आज दिलीपराव माने साहेबांच्या संदर्भात झालेलं आहे. अरे ते नको म्हणतायत तरी बळच घुसताय. एखाद्या घरामध्ये नको येऊ नका आमच्याकडे म्हणणारे जर म्हणत असतील तर बळच जाण्यात काय अर्थ आहे का? म्हणजे याला काय काहीतरी या माणसाला जनाची मनाची थोडीफार असली पाहिजे. परंतु त्या ठिकाणी बळजबरीनं त्या भारतीय जनता पार्टीमध्ये घुसले. त्यांच्या घरात एवढी गर्दी झाली की आता चेंगराचेंगरी सुरू झालेली आहे. कोण कुठं बसणार, कोण कुठं झोपणार, काय काही जागेचा पत्ता नाही. आता पूर्वीचे जे भाजपवाले होते ते पूर्वीचे भाजपवाले आता अल्पसंख्याक झाले, कारण आतून एक दुसरा नेता खोटं बोलणारा खोटारडा आधीचा आमदार, मुळात ते आपलं नाहीच आहे. ते कसं काय आम्ही निवडून दिलं काय काकासाहेब तुम्ही आपण सगळे त्यावेळेला खरं मूर्ख निघलो. काय म्हणायचं त्याला? आधीच्या आमदाराच्या स्वतःच्या गावामध्ये त्याची स्वतःची ग्रामपंचायत सुद्धा त्याची नाही. आणि एवढंच नव्हे तर साधा ग्रामपंचायतीला सदस्य म्हणून कुटुंबातला एखादा सदस्य त्याचा निवडून सुद्धा आलेला नाही. अशा माणसाला आज इथे सरपंच आहेत, दोन दोन महिला बसलेल्या, सरपंच म्हणून निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी आज आपण व्यासपीठावर सुद्धा त्या कधी कधी आपण बोलवून घ्यावं लागतं, त्या खाली बसल्या होत्या आमच्या ताई. ग्रामपंचायतीचा सरपंच म्हणजे त्या गावाचा प्रथम नागरिक असतो, लोकांमधून त्याला निवडून यावं लागतं. त्याच्याकरता अनेकांची रेशन कार्ड काढून द्यावी लागतात, अनेकांच्या मैतीला जावं लागतं, त्याच्या बारशाला जावं लागतं, गावामध्ये गटर तुंबली का, गावातली लाईट गेली का, बल्ब गेला का, सगळं बघावं लागतं. स्मशानभूमी आहे, स्मशानभूमीची दुरुस्ती आहे, कोण त्या ठिकाणी पाणी मिळतंय का, नळाला पाणी येत आहे का, बंद पडली का, मोटर जळली का, पाईप तुटला का, फ्यूज उडला का, एक टू झेड सगळी कामं त्या ग्रामसेवकाच्या मागं लागून, वेळ पडली तर स्वतः जाऊन नदीत उतरून सुद्धा काही वेळेला विहिरीत उतरून सुद्धा सरपंचाला कामं करावी लागतात. आणि एवढं केल्यानंतर जर लोकांना वाटलं की ह्या आपल्या गावाच्या कामाचा आहे, याला गावचा पुढारी केला पाहिजे, तर कुठंतरी ग्रामपंचायतीचा पंच म्हणून आपण त्याला निवडून देतो.
आणि मग त्याच्यातून सरपंच होतो. परंतु केवळ याच्याकडे पैसे आहेत, शेकडो कोटी रुपयाचा ठेकेदार आहे, कंत्राटदार आहे, म्हणून त्या अनगरच्या राजन पाटलांनी मोहोळ तालुका, मोहोळ मतदारसंघाची आमदारकी जी आहे ती विकून टाकली. आणि या संपूर्ण या मोहोळ तालुक्यामध्ये मला सांगा, आता शेड्यूल कास्टचा हा मतदारसंघ आहे. पंचायत समितीला जर कॉम्प्युटर इंजिनियर झालेली महिला जर आमच्याकडे उपलब्ध होती तर त्यावेळेला आमदारकीला शेड्यूल कास्ट मधला, मागासवर्गीय समाजातला, या तालुक्यातला, उत्तर तालुक्यातला, मोहोळ तालुक्यातला किंवा पंढरपूरच्या 17 गावामध्ये जसे आम्हाला राजाभाऊ खरे मिळाले तसं त्या काळामध्ये या भागातला त्या ठिकाणी उमेदवार मिळू शकला नसता का? यांचं 50 वर्षाचं राजकारण केवळ फक्त या तालुक्याला मागचे 3 टर्म जे आहे, एकदा ढोबळे सरच्या माध्यमातून, एकदा रमेश कदमांच्या माध्यमातून, एकदा यशवंत मानेंच्या माध्यमातून, दर वेळेला केवळ फक्त आदरणीय पवार साहेब असतील किंवा अजितदादाचे असतील, एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला मानणारा मतदार आहे, पुरोगामी विचाराचा या भागामधला मतदार आहे आणि त्यांना गृहीत धरून स्वतःची पोळी भाजण्याच्या करता अनगरकर पाटलांनी हा मतदारसंघ जो आहे तो अक्षरशः विकून टाकला. आणि म्हणून या वेळेला परिवर्तन घडवण्याच्या करता या संपूर्ण जर मोहोळ मतदारसंघाचा जर तुम्ही विचार केला तर सगळा सगळा जो येईल तो निधी जो आहे तो येईल तो निधी फक्त अनगरला पळवण्याचं काम केलं. आजही उत्तर सोलापूरमधल्या प्रत्येक गावामध्ये पिण्याचं पाणी पोहोचलेलं नाही. आजही उत्तर सोलापूरमधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये शेतीचं पाणी पोहोचलेलं नाही. आजही उत्तर तालुक्यामधली 60% पेक्षा जास्त शेती, 70% पेक्षा जास्त शेती ही जिरायती स्वरूपाची आहे. आणि कॅनलची आवर्तन जे शिरापूर उपसा सिंचन योजना जी आहे अद्यापर्यंत पूर्ण झालेली नाही. 25-25 वर्ष एखादी योजना रखडलेली असणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं अपयश आहे. हे अपयश कुणाचं आहे? ज्यांनी या ठिकाणी आमच्या बोकांडी आमदार लादला त्यांचं अपयश आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी मोठ्या मताधिक्याने 31,000 मतांनी आज आपण राजाभाऊ खरे यांना निवडून दिलेला आहे. आणि त्यांनी आज प्रत्येक गावाचा विचार करत काल कळमन गावामध्ये आम्ही विकास कामाची उद्घाटन केली, आज या ठिकाणी आम्ही तळीपरगामध्ये विकास कामाची उद्घाटन करतोय. अजित दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि आता राजाभाऊ खरे हे अजितदादांच्या अतिशय निकटवर्ती झालेले आहेत, कारण काका साठेंच्या प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या वेळेला अजितदादांनी सांगितलं, राजाभाऊ तुमचं शारीरिक वजन भले तुम्ही कमी केलं असेल, परंतु तुमचं राजकीय वजन वाढवण्याची जबाबदारी माझी आहे. अशा पद्धतीनं त्यांनी आपल्या आमदाराचं राजकीय वजन वाढवण्याची जबाबदारी घेतलेली आहे. याचा अर्थच असा आहे, आमदारांनी त्यांच्या भाषणामध्ये अजितदादांकडे तुमच्याकडे तिजोरीची चावी आहे आणि त्या तिजोरीतून आम्हाला या मतदारसंघाच्या विकासाकरता मोठ्या प्रमाणावर तुम्ही निधी दिला पाहिजे अशी मागणी केली आणि त्या मागणीच्या अनुषंगानं अजितदादांनी प्रतिसाद देत तुम्हाला कसल्याही परिस्थितीमध्ये या उत्तर सोलापूर तालुक्याला बळीराम काका साठेंचं नाव ज्या तालुक्याला आहे त्या तालुक्याला निधी कमी पडू दिला जाणार नाही असा शब्द अजितदादांनी दिला.
आता हे भाजपमध्ये गेलेले लोक, आता यांना पंचायत पडलेली आहे. पूर्व दिशा आहे. तालुकाध्यक्ष म्हणत होत्या, हळूच त्या म्हणत असतात माझा बी जरा विचार करा म्हणून. त्या म्हणत नाहीत, नुसतं काका ठरवल ती, काका ठरवल तीच म्हणतात, पण का बारीक आवाजात म्हणतात माझा विचार करा म्हणून. आता त्या अध्यक्ष आहेत, त्या महिलाच्या अध्यक्ष नाही आहेत, पक्षाचे अध्यक्ष आहेत. आणि पक्षाचा अध्यक्ष जो आहे, एबी फॉर्म आमचे एबी फॉर्म काका साठेकडेच आम्ही देणार आहे, परंतु अध्यक्ष जो आहे प्रोटोकॉलने अध्यक्ष हा तालुक्याचा प्रमुख असतो, तो पीठासीन प्रमुख आहे. त्यामुळे अध्यक्षांनी मागायचं नसतंय तिकीट, अध्यक्षांनी द्यायचं असतंय तिकीट. बरोबर आहे का नाही? अध्यक्ष हा तिकीट देणार. आता उद्या चला जिल्हाध्यक्ष म्हणून सगळ्या जिल्ह्याची तिकीट कोण वाटणार आहे तर मी वाटणार आहे, बरोबर आहे का? त्यामुळे माझं तिकीट समजा माझं तिकीट मीच घेणार आहे ना, तर तुम्ही <laughs> गमतीचा भाग सोडून द्या, एक लक्षात घ्या, उद्या उमेश पाटलाचं सुद्धा तिकीट काकासाहेबांना ठरवायचा अधिकार आहे, एवढं ज्येष्ठत्व आहे त्यांच्याकडं. आणि त्यामुळं या संपूर्ण आम्ही आजकालची लोक आहे हो, आमच्यासारखी आमच्या वयाची असे दोन दोन पिढीची लोक त्यांनी हाताळलेले ते बघितलेले ते मोकळी केलेले. एक सोडून तीन तीन आमदार हाताखालनं गेले काकांच्या मागच्या 3 टर्म मध्ये. त्यामुळं एवढं मोठं ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे, तरुण पिढी जी आहे ती पुढे येत असेल, काम करत असेल तर निश्चितपणे त्याला प्रोत्साहन देण्याची भूमिका ज्येष्ठ लोकांनी घेतली पाहिजे. ती काकांनी आयुष्यभर त्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून एवढ्या वर्ष या मतदारसंघावर पकड, कुठलाही साखर कारखाना आहे काकांच्याकडं. आज कारखानदार असतील, अनेक मोठमोठे लोक आहेत, प्रस्थापित लोक आहेत, संस्था आहेत, बँका आहेत, शाळा आहे, बरंच काय काय आहे. अशापैकी काकांच्याकडं केवळ फक्त काय आहे तर जनसमुदाय, जनसमर्थन आहे, लोकांचं प्रेम आहे. आणि हे लोकांचं प्रेम कारण सातत्यानं त्या लोकांच्या मध्ये राहणं, त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं हे काम काकांनी केलेलं आहे. म्हणून आज या इतक्या ज्येष्ठत्वाला पोहोचल्यानंतर या उत्तर सोलापूर तालुक्याची संपूर्ण ताकद ही बळीराम काका साठेंच्या पाठीशी आहे, अजितदादाच्या पाठीशी आहे, राष्ट्रवादीच्या पाठीशी आहे, पुरोगामी विचाराच्या पाठीशी आहे. ऐन वेळेला जे जे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी पक्षाला लात मारून निघून गेलेले आहेत, ज्यांचं सगळं साम्राज्य ज्या पक्षाच्या जीवावर उभं राहिलं, अरे आज त्यांना यशवंत मानेला लाज वाटली पाहिजे. ज्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं तुला आमदार केलं, ग्रामपंचायतीचा सदस्य व्हायचा तुझी लायकी नव्हती, आज तुला या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमुळे तुझं इंदापूरचं असताना या मोहोळ तालुक्यामध्ये, या उत्तर तालुक्याने तुम्हाला आमदार केलं आणि तुम्हाला ज्या राष्ट्रवादीने आमदार केलं त्या अजितदादाला सोडून तुम्ही आज दुसऱ्या पक्षामध्ये जाता, भारतीय जनता पार्टीमध्ये जाता का? तर यांची या सगळ्या मतदारसंघात काही हजार कोटी रुपयाची कंत्राटीची कामं चाललेली आहेत. ठेकेदारी करायला तुम्ही या ठिकाणी आला होता.
या मोहोळ तालुक्यातल्या जनतेची सेवा करण्याच्या करता, जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या करता तुम्हाला आमदार केलं होतं का स्वतःची ठेकेदारी चालवण्याच्या करता तुम्हाला आमदार केलं होतं? आज तुम्ही या ठिकाणी यायचं का नाटक करता? खरं तर हे यांची कामं चाललेली आहेत, त्या कामाची पाहणी करायला हे येतात. कामं चाललेली आहेत सगळीकडं मोहोळ तालुक्यात आणि स्वतःच्या कंपनीच्या नावानं कामं चाललेली आहेत आणि त्याच्यात उद्याच्याला अडचण येऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीकडे ती खाती आहेत. पीडब्ल्यूडीचं खातं भाजपकडे आहे, ते एमएसआयडीसी ते खातं, ती जी कामं चालली आहेत ना एमएसआयडीसी 400-400 कोटीची एमएसआयडीसी खातं ते सुद्धा भाजपकडे आहे. उद्या अडचण यायला नको याच्याकरता हे लोक भाजपमध्ये गेलेले आहेत. आणि आता उद्याच्याला तुमच्याकडे हे लोक मत मागायला येतील. त्यामुळं जे स्वतःच्या पक्षाचे होऊ शकले नाहीत, नेत्याचे होऊ शकले नाहीत, ज्यांनी यांना मोठं केलं त्यांचे होऊ शकले नाहीत, ते तुमचे कधीच होऊ शकणार नाहीत. त्यामुळं उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमधून आपल्याला अशा प्रवृत्तीला हद्दपार करायचं, एवढं लक्षात ठेवा. तिकडं आमच्या इकडं आम्ही 6च्या 6 जागा आमदार राजाभाऊ खरे यांच्या नेतृत्वामध्ये मोहोळ तालुक्यातून 6च्या 6 जिल्हा परिषद सदस्य आणि 12च्या 12 पंचायत समिती सदस्य हे आमच्या विचाराचे निवडून आलेले असतील, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. तुम्ही फक्त काकांच्या मागं इथले 3 झेडपी सदस्य आणि 6 पंचायत समिती सदस्य हे या ठिकाणी तुम्ही आता काकांच्या समोर, त्यामुळे इथं आता काय आघाडी बिघाडी माहित नाही, परंतु काकांच्या विचाराचे हे सर्व सदस्य निवडून द्या. गोपाळपूर तर आपल्या आमदारांचंच गाव आहे, तिकडचा एक मतदारसंघ पंढरपूर तालुक्यातला आहे, ती जबाबदारी आमदारांनी घेतलेली आहे. त्यामुळं गोपाळपूरचा एक अशा पद्धतीनं 10च्या 10 जिल्हा परिषद सदस्य या मोहोळ विधानसभा मतदारसंघातले हे आपल्या विचाराचे आले पाहिजेत. आणि ज्यांनी पक्षाबरोबर नेत्यांबरोबर गद्दारी केलेली आहे अशा लोकांना तुम्ही हद्दपार केलं पाहिजे. उमेदवार कोण का असेना, इथं बसलेला असेल नाही तर बसलेला नसेल, जो उमेदवार आम्ही दिलेला आहे लक्षात ठेवायचं की तुम्ही जे मत देताय ते उमेश पाटलाला देताय, काका साठेंना देताय, राजू खरेंना देताय, असं समजूनच या संपूर्ण तळ हिप्परगा असेल किंवा उत्तर तालुक्यातल्या सर्व लोकांनी त्या पद्धतीनं मतदान करायचं. जे काही तुमचे विकासाच्या संदर्भातले प्रश्न असतील, रस्त्याचे असू द्या, पाण्याचे असू द्या, पिण्याच्या पाण्याचे असू द्या, शेतीच्या पाण्याचे असू द्या, व्यक्तिगत एमएससीबीच्या संदर्भातले असू द्या, दवाखान्याचे असू द्या, हे प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही खंबीर आहोत आणि ते प्रश्न सोडवण्याला आम्ही कटिबद्ध देखील आहोत. आमदार राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर भविष्य काळामध्ये निधी देण्याचं अभिवचन आज काकासाहेब साठे यांच्या साक्षीनं आमदार साहेब आपल्याला देतीलच, परंतु आम्ही देखील आमच्या परीनं जे काही या मतदारसंघाच्या करता करता येईल त्याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्नशील.